आज आपण रानभाजीमध्ये ससे कान म्हणून ओळखल्या जाणारी रानभाजी याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कशी वाटली किंवा कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. ही भाजी पडीक जमीन, रानमाळ, बांधावरती येणारी भाजी आहे. याचा आकार सशाच्या कानाप्रमाणे असल्यामुळे याला ससे कान असं म्हणतात. बघू शकता तुम्ही, त्याच्यावरती असा तुरा असतो आणि खालतून असे छोटे छोटे सशाच्या कानाच्या आकाराचे पानं निघलेले असतात. अगदी जमिनीला चिटकून असतात, वरती तुरा आलेला असतो. ओळखायला भाजी खूप सोपी आहे. तरीही ही भाजी घेताना ज्यांना याची पूर्ण माहिती आहे अशा लोकांकडूनच घ्यावी किंवा घरामध्ये जर कोणाला माहीत असेल तर या पद्धतीने गोळा करावी. या भाजीतून भरपूर प्रमाणामध्ये आयर्न व फायबर आपल्याला मिळतं, त्यामुळे ही भाजी पावसाळ्यामध्ये नक्कीच एकदा तरी खावी. सगळी भाजी गोळा केल्यानंतर वीस मिनिटं पाण्यामध्ये भिजवून ठेवावी, म्हणजे त्याची माती निघून जाते. माती निघून गेल्यानंतर चाळणीमध्ये ओतून घ्या. ही भाजी निवडून घेऊयात. यासाठी काय करायचंय, देठ आणि वरचा तुरा काढून टाकायचा आणि फक्त भाजीसाठी आपल्याला येथे पानं लागणार आहेत. सगळ्या भाजीचे व्यवस्थित पानं काढून घेऊयात. पूर्ण पानं वेगळे केल्यानंतर परत एकदा दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. धुतल्यानंतर सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित बारीक कट करून घ्यायची आहे. कट केलेली भाजी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. भाजी बनवण्यासाठी एक भांडं गरम करायला ठेवले. या भांड्यामध्ये मोठा चमचा तेल टाकले. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी, जिरे, एक बारीक कट केलेला कांदा, दहा बारा लसूण पाकळ्या आणि दोन हिरवी मिरचीची पेस्ट हे सगळं टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे. सगळा मसाला व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचा हळद, आवडीनुसार तिखट, याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्यासुद्धा घातल्या त्या हिशोबाने तिखट टाकायचे, चवीनुसार मीठ टाकून परत एकदा सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्या. त्यानंतर जे आपण बारीक कट करून ठेवलेली भाजी होती ती टाकूयात. भाजी टाकल्यानंतर भाजी अगदी मऊ होईपर्यंत व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायची आहे. ही भाजी तेलावरती परतल्यानंतर अगदी व्यवस्थितपणे मऊ होते. या भाजीमध्ये एक छोटी वाटी भरून बेसन पीठ टाकायचे. बेसन पिठाचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचे. बेसन पिठाला खमंग असा वास यायला लागला की त्याच्यामध्ये पाण्याचा शिपका मारायचा आहे. पाण्याचा शिपका मारल्यानंतर बेसन अगदी मोकळं होईपर्यंत तेलावरती परत एकदा व्यवस्थित परतून घ्या. झाकण ठेवून दोन तीन मिनिटं वाफ काढून घ्या. पौष्टिक अशी पावसाळी रानभाजी तयार आहे. या दिवसामध्ये ही भाजी मिळाली तर नक्कीच करून खा. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीस त्याबद्दल धन्यवाद. ही भाजी पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते आणि करायलाही सोपी आहे. रेसिपी फक्त बघू नका तर ती घरी करून सुद्धा बघा. कशी वाटली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.